श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1910व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण अष्टमी, शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 8/4/1995, बैठक क्रमांक 183. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 35वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, सध्या कलियुगाचा प्रभाव वाढत चाललेला दिसून येत आहे. त्यामुळेच समाजात सर्वत्र फसवाफसवी, भ्रष्टाचार, गुंडगिरी वाढताना दिसत आहे. कली शरीरात कधी प्रवेश करतो हे सुद्धा कोणालाही कळत नाही. याचाच परिणाम म्हणून या पुढील काळात महापुरुषांमध्ये मतभेद होताना दिसून येतील. ज्यांच्या साधुत्वामध्ये तेज आहे त्याच व्यक्ती येथे टिकतील. ज्या साधू व्यक्तींना काहीच तेज नाही, आचार नाही, त्यांना हा मार्ग सोडून इतर कामे पोटासाठी करावी लागतील. दैवी गुण, अध्यात्म, ज्ञान, वैराग्य असे गुण ज्यांच्याकडे असतील ते येथे टिकून राहतील. दिवसेंदिवस कली हा उग्र रूप धारण करीत असल्याने कमी पात्रतेची, हीन दर्जाची माणसे त्यांचे प्राबल्य गाजवतील. अहिंसा डोळ्यासमोर ठेवून कोणीही वागणार नसल्यानेच इतर दर्जाच्या माणसांनी समाजात सावधपणे वागणे. कलीचा वास हा मुख्यतः लिंग व जिव्हा यांच्यामध्ये असतो. जशी लोकसंख्या वाढत जाते तसाच त्यातील अनैसर्गिकपणा वाढत जातो. कली हा फार हळू गतीने सर्वत्र संचारत असतो, म्हणून वरच्या वर्गाने सावध राहून कार्य केले पाहिजे, पण तसे घडताना दिसत नाही व त्यामुळेच वरचा वर्ग भ्रष्ट होऊन जातो. खालच्या वर्गाला वरचा दर्जा हा मिळवण्यात आनंद व सूड भावना असते. त्यातूनच समाजात गोंधळ व सत्तेसाठी मारामाऱ्या होत असतात. कलीच्याच प्रभावाने समाजात अधोगती निर्माण झाल्याने आंतरजातीय विवाहाचे व प्रेमविवाहांचे प्रमाण वाढत जाते. हे सर्व प्रकार घडण्यामागे मूळ प्रेम नसून वासनांचाच प्रभाव असतो. सध्याचे प्रेम हे खरे नसून ते सुडाचे प्रेम असते. त्यामुळे अखंड काळजीच अशा प्रेमामुळे मागे लागते. मनुष्याचा मूळ देह हा रक्तमांसाचा असूनही त्याला या अशा भावना येत असतात, हे आश्चर्यच आहे.
चारही युगाच्या भावनेनेच हा देह प्रथमच वेढलेला असतो. म्हणूनच त्याला त्यातून मुक्त करण्यासाठी तो जन्मल्यानंतर नाळ कापावी लागते. या देहाचे पावित्र्य पुढे यज्ञ याग करून सांभाळावे लागते. कलीच्याच प्रभावाने देहाला क्षुद्र भावना येऊ लागत असतात. अनेक जन्मांचा प्रभाव झाल्यानेच त्यातून बाहेर येणं फार महत्त्वाचे असते. कली व विज्ञान युगाच्या प्रभावाने शरीर हे सुख उपभोगण्याकडे सतत प्रयत्नात असते. अशा देहाला योग्य गुरुचरण लाभले तर सात्विक भावना येऊ लागतात. सात्विक भावना येण्यासाठी व त्या आल्यानंतर टिकण्यासाठी 100% ताबा लिंग व जिव्हेवर राहणे गरजेचे असते.
हा सर्व कलीचा प्रभाव 2000 सालापर्यंत राहिलेला दिसून येईल. ईश्वर शक्तीचे सहाय्य हे अखेरीस धर्माचरण करणाऱ्यांना व धर्माचे संरक्षण करणाऱ्यांनाच असते.
म्हणूनच धर्मो रक्षती रक्षकः असे म्हटले जाते. मनुस्मृती ज्या काळात जाळली गेली त्यापासून हा प्रकार चालू आहे. मलाही भगवंताने तशी दृष्टी दिली आहे. म्हणूनच मी सत्संग मंडळाची स्थापना या काळात तुम्ही सर्वांनी गावोगावी एकत्र येऊन कार्य करण्यासाठी केलेली आहे. तुम्ही सर्वांनी सत्संगात कुठेही कसलाही जातीयवाद किंवा इतर वाद आणू नका. त्यामुळे दैत्यवृत्तीचे माणसे कोणीही तुम्हाला या मार्गापासून दूर लोटणार नाहीत हे लक्षात ठेवा. माझेही आशीर्वाद तुमच्या पाठीशी
त्यासाठी राहतीलच.
श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक 3 जुलै 1993 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू आशीर्वाद देताना म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा उत्सव परंपरागत चालत आलेला आहे आणि ह्या प्रथा अनादी कालापासून चालत आलेल्या आहेत. गुरुपूजनाचा दिवस आहे. या पूजनाला व्यासपूजन म्हणतात. आजच्या दिवशी आपल्याला जे ज्ञान देतील त्या पुरुषाचे दर्शन घ्यावे आणि त्यांचे आशीर्वाद अवश्य घ्यावेत, म्हणजे आपल्याला पुढील आयुष्यामध्ये सुखाने आणि आनंदाने जगता येईल. ही परंपरा शिवापासून निर्माण झालेली आहे. भगवंतांनी जसे अनेक अवतार घेतले तसेच अखिल मानवाच्या कल्याणासाठी, मानवाला आधार देण्यासाठी सर्वांचे कल्याण चिंतणारी माणसे निर्माण केली.
त्यांना योग्य ते अधिकार दिले आणि सर्व लोकांना त्यांच्या चरणांशी नेऊन या संसारातून आपण तरून कसं जाऊ किंवा आध्यात्मिक प्रगती आपल्याला कशी प्राप्त होईल याचे मार्गदर्शन दिले. आपल्या जीवनामध्ये अनेक मूर्तींची जशी गरज असते तशी गुरुपरंपरेची अत्यंत आवश्यकता असते. ही गुरुपरंपरा विशेष काय करत असेल तर ती सर्वांचे रक्षण करते. सर्वांना योग्य त्या मार्गाने नेण्याकडे या परंपरेचा हेतू असतो. काही वेळेला स्पष्ट मार्गदर्शन प्रत्यक्ष दिले जाते, प्रत्यक्ष देतात, पण काही वेळेला असं दिसून येतं की त्यांच्या न बोलण्यामध्ये बोलणं असतं, त्यांच्या न सांगण्यामध्ये सांगणं असतं. काही वेळेला कृपादृष्टी होऊन भक्ताकडून ते करून घेण्यात येतं. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना त्याची प्रचिती येतेच. तुम्हा लोकांना तर ह्या पद्धतीची
प्रचिती आलेली आहेच.
तेव्हा गुरुपरंपरा ही काय आहे? हे ईश्वराच्याच कार्याचा एक भाग आहे. सृष्टी निर्माण करणं, सृष्टी रचणं, सृष्टीचे रक्षण करणं हाही जसा भगवंताच्या कार्याचा भाग आहे, तसेच भक्तांना अनुग्रह देणं, भक्तांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांना संकटात आधार देणं, भक्तीचा मार्ग दाखवणं हा सुद्धा भगवंताच्या कार्याचा दुसरा भाग आहे. हे कार्य गुरुस्वरूपात भगवंतच करतात असं माझं मत आहे आणि यांनीच ती परंपरा सुरू केल्यामुळे आजच्या या 20व्या शतकात सुद्धा गुरु परंपरेचं अत्यंत महत्त्व गायलं जातं किंवा ते अनुभवलं जातं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणाशी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.